नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती संदर्भातलं, कोल्हापूर जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातलं अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. उमेदवारासाठीचं सूचनापत्र आलेलं आहे. कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातील आस्थापनेवर दोन हजार बावीस तेवीससाठी एकशे चोपन्न पोलीस शिपाई पदासाठीची भरती आयोजित करण्यात आलेली आहे. सदर पोलीस भरतीची मैदानी चाचणी प्रक्रिया एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते तेवीस सहा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घेण्यात आलेली आहे. सदर मैदानी चाचणी प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या सर्व उमेदवाराच्या मैदानी चाचणीच्या गुणांची यादी सामाजिक व समांतर आरक्षण निहाय W W W Kolhapur police dot government dot in या संकेतस्थळावर तसेच Maharashtra police dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये कशा प्रकारे ती लावलेले आहे त्याच्या संदर्भातले डिटेल देण्यात आलेले आहे. त्याच्या संदर्भातले कुठलेही तुम्हाला शंका असेल, काही आक्षेप तक्रारी असतील, तुम्हाला इथं व्हॉट्सॲप नंबर तसेच ईमेल I D देण्यात आलेला आहे. तर ते तुम्हाला एकोणतीस सहा दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला ते आक्षेप नोंदवायचे आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे कोल्हापूर पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी कोल कोल्हापूर पोलीस शिपाई भरतीसाठीचं मैदानी दिलेले आहे त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. तर त्याच्या कोल्हापूर पोलीस शिपाई भरतीसाठी झालेले जे चाचणी आहे तर त्याच्यामध्ये चेस्ट नंबर, त्यांचं जेंडर देण्यात आलेले आहे, उमेदवाराचं नाव, डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख, ॲप्लिकेशन कॅटेगरी कोणती आहे ते देण्यात आले, पॅरलल रिझर्वेशन सोळाशे मीटर आठशे मीटर काय आहे ते देण्यात आले, शंभर मीटरचे marks, output marks, total physical marks आणि रिझल्ट एवढे सगळं जे आहे शॉर्टपुट मार्क्स हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले. हे जे पी डी एफ आहे ते मी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी कोल्हापूर पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज केला होता आणि मैदानी चाचणी दिलेली आहे त्यांनी त्यांचे मार्क्स जे आहेत तर ते चेक करायचे. काही तुमच्या तक्रारी शंका असतील तर तुम्हाला दिलेल्या ईमेल I D किंवा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर हे होतं कोल्हापूर पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं आलेलं अपडेट. याच्यासाठी जी लेखी परीक्षा असणार आहे पोलीस शिपाई भरतीसाठीची त्याच्या संदर्भातले जे डेट आहेत ते आलेले आहे. तर सात जुलै दोन हजार चोवीस रोजी लेखी परीक्षा आयोजित आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे, मैदानी दिलेले आहे त्यांच्यासाठी आलेले खूप महत्त्वाचा अपडेट आहे. याच्या संदर्भातली कुठली वेगळी माहिती तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं वाचा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या जिल्ह्याची पोलीस शिपाई भरती संदर्भातली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.